गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी नेहमी ना व्हिडिओची सुरुवात आहे ना या गॅलरीमध्ये करते, म्हणजे टेरेस बोलू शकतो. हा टेरेस आहे आणि स्लायडिंग वगैरे लावून वरती हे टाकलेलं आहे, वरती पत्रे आहेत आणि इथे खाली POP तुम्ही बघू शकता. तर असं आहे. पण इथे ना स्लायडिंग असल्या कारणाने पूर्णपणे उजेड येतो वगैरे, नाही तर हॉलमध्ये लाईट लावावी लागते. पण इथे खूप बरं वाटतं म्हणून मी इथेच व्हिडिओची सुरुवात स्टार्टिंग इथूनच करते. तर मी आता चाललेली आहे, बाहेर चाललेली आहे. तर आज आहे मंगळवार. तर आज आमचा डाळ भात आणि कलेजी थिटे आई सुका, एकदम सुका करणारे फ्रायमध्ये तो सही लागतो. तर तेच मग मी कलेजी थिटे आणायला चालले. तर आणि आज आई कलेजी थिटे करणार आहे. तर मी आता आईला भाजी आणून देते आणि मग मी आणि पप्पा आम्ही डीमार्टमध्ये चाललो आहे. तर आईला काही म्हणजे सामान आणायचं आहे त्यासाठी. तर आता मी पटापट निघते. तर मी इथे कलेजी थिटे आणलेले आहेत. अर्धा किलो कलेजी आणि पाव किलो थिटे. तर आता मी पप्पांबरोबर चालले डीमार्टला. तर आई आता कलेजी थिटे करणार आहे ना आई?
हो, आला लसणाचे सुकेच करणार आहे.
हा ना,
आला लसूण आणि मिरची हां, याचं हे करून आणि त्याच्यावरच फ्राय करणार.
मिरची त्याच्यावरती फ्राय करणार आहे.
स्वच्छ धुवून घेईल 2-3 पाण्यात आणि करेल
चला, शेवटी करशील ना सर्वात?
सगळ्यात. हो, आधी ते डाळ भात झाली ना का मग करेल.
मग ठीक आहे, बघू आता व्हिडिओ क्लिप काढायला जमते की नाही बघू. तर इथे आम्ही एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की पप्पांना थोडं बँकेमध्ये काम होतं आणि पप्पा बँकेचं काम करून झाल्यानंतर मम्मी आणि पप्पा आम्ही दोघं डीमार्टमध्ये जाणार होतो, कारण आईला डीमार्टमधून गहू आणायचे आहेत. तर इथे आम्ही दुर्गा हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर इथे आम्ही एक प्लेट मेंदूवडा आणि एक प्लेट बटाटा वडा मागवला होता. फक्त एवढंच आहे की मी पप्पांना एक मेंदूवडा दिला आणि पप्पांनी मला एक बटाटा वडा दिला, कारण पप्पांना मिक्स खायचं होतं, बटाटा वडा आणि मेंदूवडा असं मिक्स खायचं होतं. तर आम्हाला या वडाबरोबर सांबार आणि चटणी मिळालेली आहे. सांबार आणि चटणी खूपच टेस्टी आहे. म्हणजे ही जी प्लेट आहे म्हणजे खूप रिजनेबलसुद्धा आहे आणि टेस्ट वाईज तर खूपच छान आहे. आणि खरं म्हणजे आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं, कारण डीमार्टमध्ये आईला गहू हवे होते. 15 किलो गहू घ्यायचे होते वगैरे, कारण आता पावसाळा जवळ आलेला आहे आणि मलासुद्धा गव्हाचं पीठ हवं होतं आणि आईकडे पीठ दळण्यासाठी मशीन आहे. तर ठरं म्हणून मला आई बोलली की तू डीमार्टमध्ये जाऊन मला गहू आणून दे, म्हणजे कसं घरी आपण दळणं काढू शकतो. तर आमचं खाऊन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही लगेचच रिक्षामध्ये बसलेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की हा इथे जो डीमार्ट आहे हा बदलापूर आणि अंबरनाथच्या मधोमध डीमार्ट आहे. आम्ही त्या डीमार्टमध्ये गेलेलो आहोत. तो डीमार्ट खूप मोठा आहे आणि त्या डीमार्टमध्ये तुम्हाला कपडे, भांडी, इवन सगळी ग्रोसरी वगैरे मिळू शकते. तर फायनली आम्ही बदलापूर आणि अंबरनाथच्या मधोमध जो डीमार्ट आहे आम्ही त्या डीमार्टमध्ये आलेलो आहोत. आणि बाहेर खूप कडक ऊन आहे, बापरे, एवढ्या उन्हामध्ये बाहेर निघायचं म्हणजे खूपच भयानक वाटतं ते. तर फायनली इथे आम्ही आता डीमार्टजवळ आलेलो आहोत. तर इथे आम्ही बॅगा वगैरे आम्ही म्हणजे तिथे देऊन आम्ही आता डीमार्टमध्ये एंट्री केलेली आहे.
कुकरचं आहे ना?
कुकर आहे बाबा, 1 लिटरचा आहे. 1 लिटरचा. 1 लिटरचा कुकर आहे.
किती?
499.
40 आणि ते 600 रुपये झाले मग. 2000 रुपये घ्यायचे. आपण घेतले याच्यातले घेतले तुम्हाला ना?
बाबा, मी हे घेतलेत, हे घेतलेत.
मला आज तिकडे याचे त्याचेच ना?
हां, तुम्हाला हे हवेत का? हे घेतलेत मी.
हे
मग घ्या पप्पा, पाहिजे तर घ्या तुको. सांगा मला, माईने घेऊन दिला.
नाही तेव्हा सांगा.
दाखवा.
काय नाही सांगू.
तर आम्हाला डीमार्टमधून येता येता 2:15 वाजले आणि मग थोडं हातपाय वगैरे फ्रेश वगैरे धुवून आलो तेव्हा 2:30 वाजले, म्हणजे फ्रेश होईपर्यंत 2:30 तर वाजले. तर ज्ञानेचं जेवण झालं होतं, तर आईने लगेच आल्या आल्या जेवायला वाढलं आम्हाला आणि आम्ही जेवलोसुद्धा. तर मी तुम्हाला दाखवते की आईने काय जेवण केलं होतं. तर इथे छान मस्त आईने अगदी म्हणजे आलं लसूण याच्या आलं लसूण मिरचीवर ही जी म्हणजे जी पेस्ट केली त्या पेस्टमध्येच आईने छान मस्त इथे कलेजी थीट एकदम सुके फ्राय केलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की हे जे कलेजी थिटे आहेत ना ते आई आधी स्वच्छ धुवून घेते एकाच एक आणि हे कलेजी थिटे एकाच पाण्यात धुवायचे असतात आणि त्यानंतर मग त्यावरती आलं लसूण मिरची पेस्ट टाकायची असते, थोडीशी हळद टाकायची असते, गरम मसाला आणि अगदी थोडीशी लाल तिखट आणि त्याच्यावरती लिंबू पळायचा असतो आणि छान मस्त मॅगिनेट करून आपल्याला साधारणपणे 15 ते 20 मिनटं एका प्लेटमध्ये साईडला ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर फ्राय पॅनमध्ये छान मस्त बराच खूप सारा लसूण टेचून तेलामध्ये ॲड करायचा आहे आणि लसूण छान मस्त असा ब्राऊन झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला मॅगिनेट केलेली कलेजी थिटे ॲड करायचे आहेत आणि छान मस्त फ्राय करायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जेव्हा आपण फ्राय पॅनमध्ये कलेजी थिटे ॲड करतो तर त्या कलेजीचा खूप सारा पाणी निघतो आणि तो पाणी पूर्णपणे आपल्याला आटून घ्यायचा आहे आणि पूर्ण अशी ही कलेजी पूर्णपणे खरपूस अशी करून घ्यायची आहे. तर खूप सुंदर अशी ही कलेजी थिटे झालेली आहे आणि ही जी कलेजी थिटे आहेत ना ही तुम्ही स्टीम राईसबरोबर का अप्रतिम लागतात. तर इथे अशा पद्धतीने आम्ही आईने छान मस्त कलेजी थिटे केली होते एकदम आणि आलं लसूण मिरची या पेस्टमध्ये हे कलेजी थिटे खूप छान मस्त लागतात.
आता इथे आईने पप्पांसाठी आईने डाळ केली होती, भात, आणि या विड्याच्या तव्यावरती आईने पप्पांना आणि ज्ञानेशला छान मस्त पनीर फ्राय केले होते.
पाणी भरून नाही ठेवायचं का? एकच बालदी काढायचा आणि फक्त ओतायचंय, वरती पाणी नाहीये, कळलं का?
तर पनीर फ्राय संपलेसुद्धा छान मस्त तेच. तर हे सगळं जेवण होतं, आमचं जेवण जेवण झालेलं आहे आता.
काय भेटेल
तर आता आम्ही इथे मिरिंडा पितो आहे.
चक्कर नाही इकडे.
असं बोला ना, सगळी दुनिया मिळते,
तुला म्हणजे सांगायला म्हणजे काय काही
हाय
फक्त माणसंच नाही भेटत असं बोला.
छोटा छोटेवाले गेले कामात, छोटे मोठे कपडेवाले, छोटे मोठे कटलरीवाले, किराणावाले गेले कामात.
आई बाबांचा छोट्या छोट्या गोष्टींवर तू मेमे चालू असते. चला आता आई तो ग्लास दे इकडे आई.
ज्यांचं चालायचं ते बरोबर चालतात. पाणी
ज्ञानेश ज्ञानेश टॉयलेटमध्ये जाऊन बसलाय. आम्ही बघ आता मी तुला हे पाहिजे होतं ना ऑरेंज,
सध्या फोडू नको त्याला, त्याला पहिले येऊ दे.
तू टॉयलेटमध्ये मग आम्ही पिऊ का रे?
हे मला मला वाटून दे, पूर्ण खोल ना काय मला दे, दे मला
मग आम्ही छी करतोय थांब.
नको काय खोल.
तर इथे आम्ही सगळेजण ऑरेंज पितोय, म्हणजे काय पितो आम्ही? हां, मिरिंडा पितोय, मिरिंडा ऑरेंज ज्यूस. ज्ञानेशच्या भाषेमध्ये ऑरेंज ज्यूस. काय पितो ज्ञानेश? काय पितोस? अरे तुझ्या तोंडामध्ये. हां, काय पितोस सांग. हां, ज्ञानेशच्या भाषेमध्ये ऑरेंज ज्यूस, बाकी आम्ही मिरिंडा पितोय. आई, ए आई, ये ना लवकर. इथे मी आईच्या ग्लासात पण ओतलाय. विचार करा, हे मिरिंडा आईची वाट बघतोय. ये ना ग.
अगं ते एवढ्याला कुठे भरलं? आता जेवण झाली ना. ते झाकण पॅक कर,
अख्खी बाटली, अर्धी बाटली अजून घे.
झाकण पॅक कर आणि फ्रीज मध्ये ठेव.
हो
आता असेल नको पिऊ एवढा.
नाही, संध्याकाळी पिऊ ना. गळ्याला कसा थंड थंड वाटतंय ना.
नको या पाणी टाकू इथे, टाकू इथे पाणी
हां,
कुठं इथं आम्हाला टाकायचं
तेच
पण टाकतो ना.
हो, कसा पितोय.
मधी.
तर मी खरं म्हणजे डीमार्टमध्ये गहू आणायला गेली होती, तर 15 किलो गहू आणलेले आहेत, म्हणजे मी किचनमध्ये ठेवले. आता आईला सगळं सामान दाखवायचं आहे, डीमार्टमधून काय काय घेतलंय.
असा कलर भेटला तुला, दुसरा कलर नाही भेटला का तुला डार्क असा?
थांब ज्ञानेश, दाखव.
थांब बाळा, आजीला बघू दे, मम्मीला बघू दे.
हे वेगळ्या फ्लेवरमध्ये पटॅटो स्टिक्स, हे टू यमी.
ही काय माही
हां, ती हे आई साबणाची, हे ते
आता काय, तर आता ही आणलीस का तू?
त्याला झाकण आहे ना.
त्या पप्पाच्या हातात अशा गोष्टी राहणार नाही.
माहीत आहे, दाखवते. तर
तुला डार्क कलर भेटला नाही का असा त्याच्यावर?
नाही, डार्क कलर नाही
दुसरा कलर पण नव्हता का तुला?
माझ्याकडे, अशी ब्लू कलरची आहे ना खालची पॅन्ट, त्याला अपोजिट कलर पाहिजे ना, आणि माझ्या असा कलर नव्हताच माझ्याकडे, बाकी सगळे कलर होते. तर हा हा
चेंज करून बघितलं का याला?
मम्मी.
अंदाजे घेतलास.
मम्मी.
अंदाजे घेतला आहे. तर मी हा माझ्यासाठी एक टॉप घेतला आहे.
हा जर तोकडा झाला तर काय करणार आहेस मला एवढं बोल.
नाही होणार बरोबर इथपर्यंत आहे, बरोबर व्यवस्थित आहे.
मम्मी,
घातल्यानंतर शोल्डरवर
बघितलं? 2 मिनिट दाखव, 2 मिनिट दाखवतो ग्लास.
हे बघ माझ्यासाठी आलंय.
हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का,
किती किती कप आहे तिथे मला सांग. डझनावर येत ना घरात पडलेले.
जेव्हाही आम्ही डीमार्टमध्ये जातो, मी किंवा पप्पा कधी डीमार्टमध्ये गेले ना, पप्पांनी जर काय खूप काय काय आणलं तर आई ना बडबड करते. <laughs> हे बघा, पप्पांनी ना खरं म्हणजे पप्पांनी ना एकच कप घेतला होता. तुम्ही पप्पांना पप्पा कधी एक कप नाही घ्यायचा, जोडी घ्यायची, तर असे 2 कप आणले, ताई बडबड करते. <laughs>
नाही बाबा, तुला मी बोलली होती की नाही पप्पांनी जे काय घेतलं ते घेऊन देऊ नकोस म्हणून.
मग तू त्यांना बोल ना, ते मला बोलतात की माई हा कप मस्त आहे, घे तो 30 रुपयाला आहे, घ्यायला काय हरकत आहे म्हणून घेतला.
किती पडलं पण जाताना त्यांना बोलली होती. 30 रुपयाला काय लागत नाही का?
बघितलं आता पप्पांनी, हे पप्पा झोपले तिथे, पप्पांनी झोपून घेतला आता
पप्पा काय पप्पांना माहिती आहे ना.
हां, आता मला फुकटचं ऐकायला लागेल.
आजी, हे बघ माझा तिथे
हा. नाही ते लटर फटर घेऊन येतात नाही कामाची ती पण वस्त्र कामाची ती पण.
तर माझ्याकडे टी शर्ट आहे. खरं म्हणजे ना आम्ही परत मावशीकडे जाणार आहोत पापड लाटायला, असं आहे. तर कसं आहे म्हणजे तिकडे ना गावा साईडला म्हणजे आपण एकदम असं स्किन फिट कपडे नाही घालू शकत. तर माझ्याकडे टी शर्ट आहे, तर मग त्यासाठी मी ही अशी लूज पॅन्ट घेतलेली आहे टी शर्टवरती.
तुम्ही का नवीन संसार करा निघालेत का?
आणि त्याचबरोबर मी मला ड्रेस घेतला. तर मग ज्ञाने आणि कसं ना माहिती आहे का, मावशीकडे पापड लाटायला जायचं आहे, पण हे ना अचानक ठरलं, कारण मावशीने फोन करून सांगितलं की तुम्ही याल का, तर मी इथे आले.
हे एक कप झाला का?
मी आता आले तर विचार केला की चला, पण मी ज्ञानेशचे पण फक्त नवीन ड्रेस आणला आणि इथे ज्ञानेशचे मी काही 2 ते 3 ड्रेस इथं वापरण्यासाठी इथेच ठेवलेले आहेत. तर मग तेच मग आता करायचं काय, तर मग त्यासाठी ज्ञानेशलासुद्धा मी
असं नवीन वेणी होती तिथं, पप्पाने फेकून दिली तिथं.
हा एक शर्ट घेतला आहे आणि त्याच्या
आजी, हे बघ माझा टीचर. मम्मी, मला एक
माई मला याच्यातला नॅपकिन दे.
आजी,
जोडीला ही पॅन्ट घेतलेली. म्हणजे हा एक ज्ञानेशचा ड्रेस घेतला आहे. आणि काल आहे ना पप्पांच्या हातून ती डबी तुटली, म्हणजे स्थापनाची ही जी हे असते ना,
मम्मी, तू माझ्यासाठी गिफ्ट पाठव.
हे बघ ना.
हा?
ही प्लेट आहे ना, तर ती थोडी म्हणजे खराब झाली, इथून तुकडा पडला,
मम्मी, माझ्यासाठी आलंय काही?
अरे मला पाहिजे ते.
तर ते नवीन मागवलं आहे असं आहे.
तू काय ट्रॅव्हल करतो, मला करायची आहे.
आणि हां, तर
नाही नाही, माझ्यासाठी येते.
ही दोन कपांची जोडी घेतली.
तुला काय येतं त्यातलं सांग मला.
ताई यावरनं बडबड करते.
तू कधी केलंय मला एवढं दाखव.
बाकी पप्पांना कुरमुळ्यामध्ये लसूण चिवडा खायला आवडतो, तर लसूण चिवडा घेतलाय.
मी केलंय बुक होते, पण माझ्याकडे बुक तो इथं आहे, पण माझे मी नाही आणलंय, म्हणून मी करेन माझ्यासाठी.
आणि दाखव ज्ञानेश, दाखव. तर हे
Thank you mummy, तू माझ्यासाठी आलं.
हां, त्याच्यात ते छोटं ड्रॉइंगचं पुस्तक आणि ते हे आणलंय.
ते माझे बोलली मला.
हां, दादा.
मला पाहिजे तो, मला पण शिकायचंय ते.
पण तुला नाही शिकत ते. नाही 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 नाही.
ते माझ्या मीच तिला बोलली होती मला आण म्हणून.
ते गेली ते तिथे तोड.
बापरे बाप. आणि हे मी ज्ञानेश, हे बघ ज्ञानेश, आजी बघते फक्त,
दे टाक याच्यात, ते मला पाहिजेत.
आजी बघते बाळा.
तुझे आहेत ना?
तर इथे इरेझर आहे, म्हणजे यामध्ये सुद्धा इरेझर आहे. हा इरेझर एक्स्ट्रा आहेत आणि इथे ब्रश आहे.
तू सगळं रेषेच्या बाहेर कलर भरतोय.
तर तुम्ही हे वर खाली करून तुम्ही या इरेझरचा वापर करू शकतात. या साईडला ब्रश आहे, हे ज्ञानेशला घेतलं आहे. आणि या गोळ्या आहेत. तर नाही उद्या आम्ही बसचा प्रवास करू ना, तर बसमध्ये खायला.
Wow, thank you mummy.
आणि इकडे दाखव पप्पा. आणि पप्पांनी इथे हे डेट्स घेतले खाण्यासाठी.
हे इथं लावू नकोस हं.
दाखवते.
तुला पाहिजे काय?
नाही नाही, अगं मी ते इथे आपण ते कपडे
इथं नाही, सगळे निघतात नाही.
नाही, हे नाही निघत, हे नाही निघत, ते निघतात.
आत्ती
त्याला ते कमी. ऐक, हे नाही, हे जास्त वजन झेलाचे हुक आहेत ते, हे ना.
मी काय बोलते,
तर हे
गोळ्याची
साखरेच्या पाकापासून गोळ्या बनवलेल्या असतात त्या.
पप्पांनी पप्पांसाठी घेतलेत, तर आम्ही त्या बसमध्ये खाण्यासाठी घेतलेत.
तेव्हा खाण्यासाठी रोज खाणार नाही.
त्यानंतर इथे हे हुक घेतले
एक गोळी खातो.
साखर नंतर तेव्हा घे ना दोन आणि तुला तुम्हाला तुम्हाला
जे की आईला पाहिजे होते. त्यानंतर मी इथे हे असे छान दिसतात वेणी घातल्यानंतर हे करायला. आणि दोन रबर घेतले.
बाबा, तुम्हाला नको.
आणि हे बघा, त्याच्यामध्ये ज्ञानेचे हे कॅमल कलर होते आणि हीच स्मॉल बुक आहे.
मोठी डायरी
मम्मी, तू मोठी बुक घेते, तू मला बुक का पण नाही घेते?
दाखव आई. हां दाखव, दोन आहेत ना ते, दाखव ना.
मला लाईट जिथपर्यंत जाते ना तिथपर्यंत जाते ती.
तर हे आईला पाहिजे, हे आईकडे नाहीच आहे, तर आईला हे कामाला येईल.
नाही, मस्त केलं ते कातणीचं.
आणि हे तू याच्याने हे पण ते शंकरपाळ्या वगैरे ना तू याच्याने कट करू शकतेस.
तुझी डायरी घे ना. डायरी माझी.
आणि हे आईला पाहिजे होतं, हे नव्हतं तर आईला हे सुद्धा पाहिजे होतं. दाखव इथे काजू, दाखव ना काजू. पप्पाने काजू घेतलेत आणि हे दोन हँकरशिप घेतलेत आणि ते घासणे घेतले. तर हे एवढं सगळं सामान घेतलंय डीमार्टमधून.
आणि इथे हे कप. आई
मग हिला भाव किती आहे?
किती आहे?
69 रुपये. बाहेर 30 रुपयाला पण नाही, 30 रुपयाला देतात, 30 का 50 रुपयाला.
तसेच आहेत.
69 गेली कुठे?
ती डीमार्टची घे, बघ ना प्राईस बघ ना, डीमार्टची वेगळी असेल.
किती आहे? प्राईजच वाचली नाही, प्राईजच सांगून दिली ना ते नक्की. ही बघ,
बघते डीमार्टची प्राईस किती आहे ती.
ही कोण
पप्पा जेव्हा डीमार्टमध्ये जातात ना तेव्हा पप्पांना काय घ्यायचं असेल ना, पप्पा घाबरत घाबरत वस्तू घेतात.
69 आहे.
घरी गेल्यानंतर आई बडबड करेल म्हणून.
काय देऊ?
दाखवा ना काय कामाचे त्याचे ते कप आता एवढे घरामध्ये पडलेत ना, ते
गोळ्या आपली
गोळ्या?
काय करायचे? जागा नाही त्या ट्रॉलीमध्ये ठेवायला.
गोळ्या गोळ्या
ए, माझं दूध.
हा,
गोळ्या गोळ्या आहेत ना ते दोन
काय हो पप्पा,
ते व्हाईट कप आहेत 12,
माहिती ते गोळ्या दे इकडे, माझ्या प्रवासच्या गोळ्या आहेत.
ते कप त्यानेच घेतलेत. मला वाटतं माई मस्त मिळेल पप्पा, एक नका घेऊ, जोडी घ्या. एक कधी कप घ्यायचं नाही बरं, जोडी घ्यायची बरं.
पाहुणे आले तर
माझे पप्पा बोलतात पाहुणे आले तर. आणि ज्ञानेश काय रे, हे कोण पिणार? दाखव ते कलर दाखव. त्याचं झाकण लाव ना, तो झाकण लाव त्याच्यावरती. हा लाव. ज्ञानेशचे हे असे कलर आहेत बाळा कलर, छान वाटतं हे बघायला.
म्हणून मी डिमांडला पाठवत नाही ना, घालवत नाही तिकडं.
मम्मी.
मी ज्ञानेशला रिॲक्शन.
हे माई माझी गोळ्या दे.
ज्ञानेश हे काय आहे बघ, ओळख बरं काय आहे? काय आहे रे? इरेझर आहे ना? हे तुला दाखवते, हे बघ, हे बघ, हा इरेझर आहे.
तुझं? हा हा
हा पाठीमागे ब्रश आहे. इरेझर झाला की असं या ब्रशने साफ करायचं आणि हा एक्स्ट्रा इरेझर आहे, कळलं का?
हा हा.
घे.
मम्मी.
गहू ते सगळे बाहेर आतमध्ये ठेवले.
डीमार्टमधून हा टॉप घेतलेला आहे. तर मला आता हा टॉप ट्राय करायचा आहे, बघू कसा दिसतोय.
तर उद्या आम्ही मावशीकडे चाललो आहे. तर हां हो, आम्ही मावशीकडे चाललो आहे उद्या. तर त्यासाठी बॅग पॅक करायची आहे. तर मी या दोन बॅग काढलेल्या आहेत, बघू त्यापैकी कुठली. आधी ह्या बॅगेमध्ये कपडे ठेवून बघेल, मावले तर ठीक, जर नाही मावले तर ही मोठी घेईल. तर बघू, शक्यतो मला या बॅगेतच सगळं कपडे ठेवायचे आहेत. आणि पप्पा काय करत होता? हां, पप्पा पेपर वाचत होतात ना, पप्पा पेपर वाचत होते, पण आता तर पेपर ठेवून दिलेत. आता काय करतायत? उपासनेला बसतायत.
हा. नाही काय बघ, दाखव लावून दाखव.
ज्ञानेश इकडे पोगो बघतोय, TV बघतोय.
बाबा बाय बाय कर बाबू.
तर ते कपडे इथे ठेवलेत, सगळं पटापट आवरून घेते. हो ज्ञानेश.